kulgaon badlapur नगरपरिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि badlapur शहरामध्ये शिवसेना पक्ष हे कुठल्या पक्षाची युती न करता सर्व एकोणपन्नासच्या एकोणपन्नास जागा लढवणार आहेत. आणि नक्कीच गेल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून आजपर्यंत शिवसेनेची सत्ता या नगर परिषदेमध्ये आहे आणि पुन्हा दोन हजार पंचवीस साली सुद्धा आमचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येऊन या ठिकाणी नगराध्यक्ष सुद्धा शिवसेनेचा निवडून येऊन या नगरपरिषदेवर शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकणार. नगरपरिषदेचा उमेदवार माझी जी पत्नी वीणा WamanMhatre या नगराध्यक्ष या पदाच्या उमेदवार आहेत. मागच्या वेळेस पण आमची एखादी सत्ता होती बघा, शिवसेनेचे पंच्याण्णव साली नऊ नगरसेवक होते, त्यानंतर सतरा होते, त्यानंतर आता पंचवीस झाले आणि पंचवीसच्या आता नक्कीच पस्तीस होतील.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.